नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
गोमांस बाळगल्याच्या संशयावरून नाशिकच्या ट्रेनमध्ये एका वृद्ध व्यक्तीला जमावाने मारहाण केली. या प्रकरणी तिघा संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर आता त्यातलाच अजून एक संशयितास पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्याला न्यायालयात हजर करण्यात आलंय. त्यावेळी पत्रकार बांधवांनी त्या संशयिताला विचारला प्रश्न, मात्र संशयिताकडे कोणतेही उत्तर नाही. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे.
का बरं, का तुम्ही काय केलं? काय सांगाल, काय का बरं असं काय केलं तुम्ही? एवढ्या वयस्कर माणसाला तुम्ही मारलंय.
दादा, अब अगला कदम क्या रहेगा आपका और कौन शिकार बनेगा आपका और कैसा मारेंगे ट्रेन के अंदर?
काय काय सांगाल? कोण कोण तुमच्यासोबत? कोणी तुम्हाला उत्साह केला होता का मारायला त्यांना?
कितना अच्छा लगा था आपको उसी के आईडी से वायरल करने के लिए.
काय झालं तुम्हाला? तुम्हाला कोणी हुसकावलेलं होतं का?
कुछ नहीं बोलेगा बेचारा, गूंगा है लगता. क्यों मारा एक बुजुर्ग को?
काय झालं? काय तुमची काय तुमची काय अपेक्षा, प्रतिक्रिया काय सांगा तुम्ही?
ऐसे क्यों मारा आपने?
कोर्टामध्ये तुम्हाला हजर केलं, काय तुमची प्रतिक्रिया?
ऐसी गुंडागर्दी आने वाले वक्त में और करते रहेंगे क्या आप?
काय तुमची प्रतिक्रिया? ए.